नमस्कार, i24 Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. धर्मवीर संभाजी महाराज जयंतीनिमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस साप्ताहिक शाखेचा गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा उपक्रम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अंतर्गत कार्यरत नेताजी सुभाषचंद्र बोस साप्ताहिक शाखेच्या वतीने छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. हा सत्कार सोहळा एक प्रेरणादायी उपक्रम ठरला. कार्यक्रमाची सुरुवात हरिभक्त परायण दादा महाराज टुपके आणि डॉक्टर गीतांजली रायभान गायकवाड यांच्या हस्ते छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजनाने झाली. यानंतर 2024 आणि 25च्या 10वी 12वी परीक्षांमध्ये प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. गौरविण्यात आलेले विद्यार्थी: श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूल, शिरसगाव, समृद्धी साईनाथ चौधरी, साक्षी संजय बोजगे, भक्ती जालिंदर काळे, तेजस्विनी खंडीझोड, हर्षदा मच्छिंद्र मलिक, वेदांत रविकांत भवर, वेदांत रविकांत भवर, समर्थ विनोद सिंग परदेशी, न्यू इंग्लिश स्कूल, गोधेगाव, उमेश गोरक्षनाथ भुजाडे, साईनाथ विठ्ठल तांबे, रेणुका विनोद रासकर, सौ सुशीलामाई काळे माध्यमिक विद्यालय, उक्कडगाव, शिंदे तेजस्विनी ज्ञानेश्वर, गायके समृद्धी राजेंद्र, निकम स्नेहल बाबासाहेब, न्यू इंग्लिश स्कूल, पढेगाव, शिंदे पल्लवी एकनाथ, शिंदे साक्षी संतोष, शिंदे प्रतिभा गणेश, सौ सुशीलामाई काळे माध्यमिक विद्यालय, करंजी, प्रतीक्षा दत्तात्रय आहेर, जगदीश अनिल जपे, साक्षी बारकू फटांगरे, वैष्णवी कृष्णा घाडगे, मोनाली बाबासाहेब कोल्हे. कार्यक्रमाच्या प्रस्तावनेत दत्तात्रय भिंगारे यांनी विद्यार्थ्यांना जय शिवरायाचा कानमंत्र देताना सांगितले की यशाच्या वाटचालीत अनेक अडथळे येतात. अशावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांचे विचार आणि इतिहास प्रेरणादायी ठरतात. विद्यार्थ्यांनी एकमेकांना भेटल्यावर जय शिवराय म्हणण्याचा संकल्प करावा. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मक विचार दूर राहतात. डॉक्टर गीतांजली रायभान गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की साधे राहणीमान, आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व विकास हे यशाचे खरे सूत्र आहे. विद्यार्थ्यांनी या मूल्यांचा अंगीकार करावा, असे त्या म्हणाल्या. हरिभक्त परायण दादा महाराज टुपके यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना सनातन हिंदू संस्कृतीचे पालन करण्याचे आणि आपल्या आचरणातून संस्कृतीचे रक्षण करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या दरम्यान विद्यार्थ्यांनी आणि पालकांनीही आपले मनोगत व्यक्त करत संयोजकांचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन राहुल संजय गायकवाड यांनी केले. कार्यक्रमाच्या सांगतेवेळी राहुल गायकवाड यांनी पुढील वर्षी अशा प्रकारचा प्रेरणादायी सत्कार सोहळा घेण्याचे आश्वासन देत सर्व मान्यवर, विद्यार्थी आणि पालकांचे आभार मानले. हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या मनात अभिमान, प्रेरणा आणि देशभक्ती जागवणारा ठरला.
मॅटर करते आणि जस्ट असं फॉर्मल एज्युकेशन नाही, तर तुम्ही एज्युकेशन घेत असताना सोबतच सॉफ्ट स्किल्स डेव्हलप करणं पण तितकंच इम्पॉर्टंट आहे. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पण सोबत तेवढंच इम्पॉर्टंट आहे. लास्टली तर मी हे म्हणेल की ज्यांना शिकण्याची इच्छा असते ना, means those who are not willing to learn, no one can help them, but those who are determined to learn, no one can stop them. तसंच तुम्ही इतकं डिटरमाइंड असाल ना शिकण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. सो पुढे चालत राहा, असेच छान यश मिळवा व सगळ्यांचं नाव रोशन करा गावाचं आपल्या.